नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवर मी श्रद्धा खैरे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपली मराठीची सिरीज सुरू आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपण सरळ सेवा, तलाठी भरती आणि इतर सर्वच परीक्षांसाठी जे जे महत्त्वाचे विषय आहेत त्याचे फ्रीमध्ये लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत असतो. आत्तापर्यंत आपण मराठीचे बरेचसे महत्त्वाचे टॉपिक पाहिलेले आहेत आणि आता मध्ये थोडासा गॅप पडला आहे. मात्र आज मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून समासाचं लेक्चर घेऊन आलेले आहे. आता समास हा तसा पाहिला तर खूप जास्त अवघड टॉपिक बऱ्याच मुलांना वाटतो आणि समासावरती पडलेले प्रश्न सोडवणं सुद्धा थोडंसं टफ जातं. म्हणून आज समास हा आपण चार वेगवेगळ्या लेक्चर्समध्ये शिकणार आहोत आणि यातलं हे पहिलं लेक्चर अत्यंत सोपं असं लेक्चर आहे. सर्वांनी व्यवस्थितपणे लक्ष द्यायचं आहे. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी Shraddha Khaire, O B C welfare officer म्हणून माझी आत्ताच निवड झालेली आहे आणि मी दोन हजार एकोणीसपासून तलाठी पदावर म्हणजे गेले पाच वर्ष मी तलाठी पदावर काम करते. तसेच एस ओ एस टी आयची मेन्स पण दोन हजार तेवीसची मी दिलेली होती. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रमैत्रिणींनो, समास म्हणजे काय रे? समास या गोष्टीमध्ये दोन या आपण म्हणतो या टॉपिकमध्ये आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी शिकायच्या असतात. एक म्हणजे सामासिक शब्द आणि दुसरा म्हणजे विग्रह. आता या सगळ्याचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगते, बिलकुल टेन्शन घेऊ नका. सगळ्यात पहिलं तर समास म्हणजे काय रे? शब्दांची काटकसर केलेली असते. म्हणजे काय, समजा आपण काय म्हणतो रे, बटाटे वडा, बरोबर? मग बटाटे वडा याचा अर्थ काय होतो रे? बटाटा घालून केलेला वडा असा त्याचा अर्थ होतो. मग आपण प्रत्येक वेळी असं म्हणतो का की मला बटाटा घालून केलेला वडा दे किंवा कांदे घालून बनवलेले पोहे दे, है ना, किंवा राम आणि लक्ष्मण हे दोघं भाऊ आहेत असं म्हणण्याऐवजी आपण काय म्हणतो रे, बटाटे वडा खाऊयात किंवा कांदे पोहे बनवलेत, है ना, राम लक्ष्मण असं एकत्र म्हणतो. किंवा ज्याचा कंठ निळा आहे म्हणजे महादेवाचा, हा महादेवाचं हे समानार्थी शब्द आहे निळकंठ, आपल्याला माहिती आहे. मग आपण असं म्हणतो का मी त्याच्या मंदिरात जाऊन आलो ज्याचा कंठ निळा आहे, असं म्हणण्याऐवजी आपण काय म्हणतो रे, मी निळकंठाच्या किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आलो. म्हणजेच काय, समास म्हणजे काय रे, शब्दांची काटकसर करून आपण जे काही शब्द तयार करतो ना त्याला म्हणतात समास. अत्यंत सोपी ही गोष्ट आहे. मग आता जो शब्द तयार झालेला असतो ना त्याला म्हणतात सामासिक शब्द. लक्षात ठेवा, सामासिक शब्द म्हणजे काय, बटाटे वडा, कांदे पोहे, बटाटे वडा, कांदे पोहे, राम लक्ष्मण, निळकंठ हे झाले सामासिक शब्द. आणि त्याचा विग्रह, विग्रह म्हणजे त्याची फोड, की त्या शब्दाचा अर्थ काय होतो त्याला म्हणतात विग्रह. मग बटाटे वडाचा विग्रह काय होतो, बटाटा घालून केलेला वडा. तसा कांदे पोह्याचा काय होणार, कांदे घालून केलेले पोहे. राम लक्ष्मणचा काय होणार आहे, राम आणि लक्ष्मण. निळकंठाचं काय होणार, निळा आहे कंठ ज्याचा तो. ओके, आता I hope की तुम्हाला समास म्हणजे काय हे समजलं असेल. आता या समासाचे काही प्रकार आहेत, ते प्रकार आपल्याला शिकायचे आहेत. त्यापूर्वी आपला हा जो चॅनल आहे ज्ञानांकुर प्रबोधिनी, याच्यावरती तुम्ही इतके मुलं इतके छान रिस्पॉन्स देत असता, मात्र जर रेशिओ पाहिला तर एकाहत्तर टक्के मुलं अशी आहेत की जे अजूनही सबस्क्राईब करायचं विसरत आहेत. आपल्या चॅनलला प्रतिसाद उत्स्फूर्त आहे, लाईक्स मिळत आहेत, तुम्ही पाहताय आपले व्हिडिओ, त्याच्यावर कमेंट करताय, प्रश्न विचारताय, पण सबस्क्राईब करायचं जर राहून जात असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपण आता पुढे जाऊयात.
आता समासाचे प्रकार आपल्याला शिकायचे आहेत, पण त्यापूर्वी एक गोष्ट शिकून घेणं महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला काय सांगितलं, समास म्हणजे काय रे, की शब्दांची काटकसर. म्हणजे शब्दांची काटकसर करून दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन एखादा शब्द तयार झालेला असतो. जसं की आपण पाहिलं समजा बटाटे वडा, याच्यामध्ये दोन शब्द कोणते आहेत रे, बटाटा आणि वडा, बरोबर. म्हणजेच काय, समासाचे प्रकार पाहण्याआधी आपल्याला एक गोष्ट शिकायची आहे, ती म्हणजे कोणताही शब्द दोन शब्दांपासून बनलेला असतो, सामासिक शब्द, बरोबर. आता समजा इथे मी काही सामासिक शब्द तुम्हाला दिलेले आहेत, आजन्म, कंबरपट्टा, राम लक्ष्मण आणि निळकंठ हे शब्द आपण घेतलेले आहेत. आता या आजन्ममध्ये दोन शब्द एकत्र आलेले दिसतात, म्हणजे जन्म हा एक वेगळा शब्द आहे आणि आ हा एक वेगळा उपसर्ग म्हणतात त्याला, उपसर्ग आहे. आता इथे कमरपट्टा हा शब्द जर आपण पाहिला तर कंबर हा एक वेगळा शब्द आहे आणि पट्टा हा वेगळा शब्द आहे. तसंच राम लक्ष्मण है ना, याच्यामध्ये राम हा वेगळा शब्द आहे, लक्ष्मण वेगळा शब्द आहे आणि निळकंठ, निळा हा एक वेगळा शब्द आहे आणि कंठ हा एक वेगळा शब्द आहे, बरोबर. मग आता आपण आपल्या रेफरन्ससाठी काय म्हणणार आहोत, याला आपण पहिलं पद म्हणणार आहोत, याला आपण दुसरं पद म्हणणार आहोत. म्हणजे जो पहिला शब्द आहे किंवा जो उपसर्ग आहे त्याला आपण पहिलं पद असं म्हणतो आणि जो दुसरा शब्द आहे त्याला आपण दुसरं पद म्हणतो, एवढं लक्षात ठेवा. मग आता या शब्दांमधलं पहिलं पद आणि दुसरं पद मला तुम्ही सांगायचं आहे. आता आजन्मामध्ये पहिलं पद आहे आ, बरोबर. कमरपट्टामध्ये पहिलं पद आहे कंबर, राम लक्ष्मणमध्ये पहिलं पद आहे राम आणि निळकंठमध्ये पहिलं पद आहे निळ. तसंच दुसरं पद कोणतं आहे तर आजन्ममध्ये दुसरं पद आहे जन्म, कमरपट्टामध्ये दुसरं पद आहे पट्टा, राम लक्ष्मणमध्ये दुसरं पद काय आहे रे लक्ष्मण आणि निळकंठमध्ये दुसरं पद काय आहे कंठ. अगदी सोपं आहे. I hope की हे तुम्हाला आत्तापर्यंत समजलं असेल. हे एकदम बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे तुम्हाला जर समासाचे प्रकार व्यवस्थित समजावून घ्यायचं असेल तर पहिलं पद कोणतं, दुसरं पद कोणतं या गोष्टी ओळखता येणं सोपं आहे आणि अगदी ते आपण पाहून सुद्धा ओळखू शकतो. आता हे जे तीन शब्द आहेत ना, कमरपट्टा, राम लक्ष्मण, निळकंठ, तर या तीन शब्दामध्ये ओळखणं सोपं आहे. मात्र हे जे शब्द आहेत ना ज्याच्यामध्ये पहिल्यांदा उपसर्ग लागलाय तर त्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं की आ हा काय शब्द आहे का किंवा हे काय पद आहे का, पण आपण आपल्या रेफरन्ससाठी त्याला पहिलं पद असं म्हणूयात, तो आहे उपसर्ग, बरोबर. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊयात. आता समासाचे जर प्रकार पाहिले तर समासाचे मेन चार प्रकार आहेत. आता हे चारही प्रकार मी तुम्हाला त्याचे नियम सुद्धा सांगणार आहे आणि बिना नियमाचं काही ट्रिक्स करून ते लक्षात कसं ठेवायचं हे पण आपण शिकणार आहोत. आता या लेक्चरमध्ये फक्त चार प्रकार कोणते आहेत ते समजावून घेऊयात आणि एक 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 लेक्चर आपण पुढे शिकणार आहोत. आता मी जे तुम्हाला दोन पदं सांगितले मागे, पहिलं पद आणि दुसरं पद, बरोबर. आता काय होतं, ज्या शब्दामध्ये पहिलं पद मुख्य असतं, आता मुख्य आणि गौण म्हणजे काय ते समजून घ्या. पहिलं तर मुख्य म्हणजे मेन किंवा त्याच्या भोवती तो शब्द आहे आणि गौण म्हणजे दुय्यम, ठीक आहे. तर आता ज्या शब्दामध्ये पहिलं पद मुख्य असतं त्याला म्हणतात अव्ययीभाव समास. फक्त ओळख करून घ्या आणि फक्त या गोष्टी लक्षात ठेवा, बाकी सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. पहिलं पद मुख्य असेल तर त्याला म्हणतात अव्ययीभाव समास आणि दुसरं पद मुख्य असेल तर त्याला म्हणतात तत्पुरुष समास. जर दोन्ही पद मुख्य असतील तर त्याला म्हणतात द्वंद्व समास आणि दोन्ही पदे गौण असतील तर त्याला म्हणतात बहुव्रीही समास. लक्षात ठेवा.
आता हे लक्षात कसं ठेवायचं? पहिलं पद मुख्य अव्ययीभाव म्हणजे पहिल्यांदाच अ येतोय म्हणून अव्ययीभावमध्ये पहिलं पद मुख्य असते, एवढं लक्षात ठेवा. अ ने सुरुवात होती ना, म्हणून पहिलं पद मुख्य अव्ययीभाव. आता दुसरे पद मुख्य तत्पुरुष है ना, म्हणजे तो तत्पुरुष, तो पुरुष. मग आपण दुसऱ्याला दाखवताना काय म्हणतो रे? तत्पुरुष, तो पुरुष. म्हणून दुसऱ्या पदाला काय म्हणायचं? तत्पुरुष. हे फक्त मी तुम्हाला ट्रिक सांगत आहे लक्षात ठेवण्यासाठी. ओके. आता दोन्ही पद मुख्य द्वंद्व. आता ह्या द्वंद्वामध्ये काय रे, रिपीट झाले, द आणि द दोन्हीकडे पण द्वंद्व आहे, म्हणजे द्वंद्व दोन्ही पद मुख्य, लक्षात ठेवा, द्वंद्व दोन्ही पद मुख्य. आणि मग शेवटचा राहतो की दोन्ही पदे गौण असतात, त्याला म्हणतात बहुव्रीही. आता हा मात्र तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल, दोन्ही पदे गौण बहुव्रीही. किंवा कसं लक्षात ठेवू शकता, बहु म्हणजे कोण रे? सून. सुनेला घरामध्ये महत्त्व दिलं जात नाही काही घरांमध्ये, तिला गौण समजतात, म्हणून दोन्ही पदे गौण बहुव्रीही, लक्षात ठेवा. म्हणजे आता मी तुम्हाला फक्त काय सांगितलंय, जर तुम्हाला असा प्रश्न आला जो येण्याची शक्यता खूप कमी आहे, असा प्रश्न डायरेक्ट विचारत नाहीत, कधीतरी विचारलाच की जर पहिलं पद मुख्य असेल तर तो समासाचा कोणता प्रकार, तर तो अव्ययीभाव समासाचा प्रकार. जर दुसरं पद मुख्य असेल तर तो तत्पुरुष समास. दोन्ही पदे जर मुख्य असतील तर तो द्वंद्व समास, आणि जर दोन्हीही पदे गौण असतील तर तो झाला बहुव्रीही समास. ओके, I hope की हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण काय काय शिकलो आतापर्यंत, समास म्हणजे काय ते शिकलो, समासाचे प्रकार शिकलो आहोत. आता ते प्रकार लक्षात कसे ठेवायचे, पहिलं पद दुसरं पद ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या लेक्चरमध्ये आपण अव्ययीभाव समास थोडासा ओळख करून घेऊयात आणि मग पुढच्या प्रत्येक लेक्चरमध्ये, एका लेक्चरमध्ये आपण तत्पुरुष शिकूयात, दुसऱ्यामध्ये द्वंद्व शिकूयात, मग बहुव्रीही बहुव्रीही समास शिकूया. म्हणजे काय होईल रे, तुमचं कन्फ्युजन होणार नाही. मला बरेच मुलं म्हणतात की मॅडम तुम्ही छोटे छोटे लेक्चर का घेता, ते घेण्यामागचं कारणच हे आहे की आपलं कन्फ्युजन होऊ नये म्हणून. ओके, तर आता आपण अव्ययीभाव समासाकडे जाऊयात. आता आता मी तुम्हाला मागेच सांगितलं काय अव्ययीभाव समास म्हणजे काय रे, पहिले पद मुख्य किंवा जसे पहिले पद मुख्य असतो त्याला आपण काय म्हणतो, अव्ययीभाव समास. ओके, आता अव्यय म्हणजे काय हे आधी समजून घ्या. अव्ययीभाव समास एवढं अवघड नाव शिकण्याआधी अव्यय म्हणजे काय रे, अव्यय म्हणजे जे बदलत नाही त्याला म्हणतात अव्यय, लक्षात ठेवा. आता आपण नामांचे सॉरी आपण शब्दांच्या जाती जेव्हा शिकलो तर त्याच्यामध्ये अव्यय आणि सव्यय असे दोन प्रकार असतात. मात्र त्या अव्यय आणि सव्ययामध्ये फरक काय असतो रे, अव्यय म्हणजे ज्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही, लक्षात ठेवा. अव्यय म्हणजे जे बदलत नाही. मग आता अव्ययांचे कोणते कोणते प्रकार आहेत रे, क्रियाविशेषण अव्यय असतं, शब्दयोगी अव्यय असतं, पण आता आपल्याला तिकडे जायचं नाहीये, मी तुम्हाला फक्त समजावून सांगते. अव्यय म्हणजे जे बदलत नाही किंवा ज्याला लिंग वचन काही नसतं. आता हे म्हणजे काय हे समजावून घ्या. तर आता मी इथे तुम्हाला काही अव्ययीभाव समासाचे उदाहरण दिले आहेत, त्याच्यावरून मी तुम्हाला समजावून सांगते. समजा तुम्हाला प्रश्न विचारला की गैरसमज हा कोणत्या प्रकारचा समास आहे किंवा गैरसमज हा सामासिक शब्द कोणत्या समासाचा प्रकार आहे, तर काय करायचं माहिती का, आता हा शब्द पहा, आजन्म हा शब्द पहा, याच्यामध्ये दोन शब्द कोणते आहेत रे? आ आणि जन्म, बरोबर. आता या जन्मला तर अर्थ आहे, मात्र या आला सेपरेट असा कोणता अर्थ आहे का? नाही. ठीक आहे. आता प्रतिदिन पहा, प्रतिदिनमध्ये दिन आणि प्रति. आता ह्या प्रतिला वेगळा कोणता अर्थ आहे का? प्रति नेहमी कोणत्या ना कोणत्या शब्दासोबतच येतो, बरोबर. तसंच यथाशक्ती, हा यथा आहे ना, ह्या यथाला काही अर्थ आहे का? नाही. हा फक्त शक्तीच्या सोबत किंवा इतर कोणत्या शब्दांसोबतच येतो. आता डेफिनेशननुसार जर आपण गेलो तर अव्ययीभाव समास म्हणजे पहिले पद मुख्य, बरोबर. मग पहिले पद मुख्य म्हणजे काय? समजा मी इथं असं म्हटले की जन्म, फक्त जन्मावरून वेगळं काही समजत नाही. मात्र आजन्म जेव्हा मी म्हणते की आजन्म म्हणजे जन्मभर, है ना, म्हणजे त्या जन्माला अर्थ कोणी दिला रे? या आ या शब्दाने दिला. किंवा मी असं म्हणते की दिन म्हणजे दिवस, पण प्रतिदिन जेव्हा मी म्हणते की प्रत्येक दिवशी, है ना, म्हणजे या शब्दाचा अर्थ पूर्ण कोणी केला किंवा याच्यामध्ये प्रत्येक दिवशी ती अभ्यास करते, ती प्रतिदिन अभ्यास करते, प्रत्येक दिवशी करते, हे कोणामुळे समजलं रे? या प्रतिमुळे समजलं. म्हणजे तसं पाहिलं तर व्याख्येनुसार यातलं पहिलं पद महत्त्वाचं आहे. म्हणजे यथाशक्ती, तक्रार, मी तक्रार केली है ना, किंवा मी बिन तक्रार काम केलं, म्हणजे या बिनमुळे या तक्रारचा अर्थ बदललेला आहे. म्हणजे डेफिनेशननुसार पाहिलं तर पहिल्या या पदामुळे या शब्दाचा अर्थ बदलतोय, म्हणजेच पहिलं पद याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. पण डेफिनेशननुसार जर लक्षात येत नसेल किंवा पहिलं पद महत्त्वाचं कसं हे जर समजत नसेल तर एक सोपी ट्रिक आहे, ती म्हणजे ही माझी ट्रिक आहे. ती ट्रिक अशी आहे की ह्याच्यामध्ये जे दोन पदं असतात ना, त्यातल्या दुसऱ्या पदाला अर्थ असतो, मात्र पहिल्या पदाला स्वतःचा असा काहीच अर्थ नसतो. ही माझी ट्रिक आहे. आता या ट्रिकनुसार मला सगळी सगळे प्रश्न सुटतात, त्याचे उत्तरही बरोबर येतात. मग आता ही ट्रिक तुम्ही वापरून पहा. जर ही ट्रिक समजत नसेल, नियमानुसार जायचं असेल तर पहिला शब्द महत्त्वाचा हे लक्षात ठेवायचं. आणि ट्रिक आपली अशी आहे की आता समजा हा आ, या आला काही अर्थ आहे का? नाही, तो कुणाच्या तरी सोबत आला तरच त्याला अर्थ आहे. आता समजा हा गैर, या गैरला तसा काही अर्थ नाही. आपण म्हणतो की गैर व्यक्ती कोणीतरी येऊन गेली, मात्र ते या गैरला सेपरेट असा काही अर्थ आहे का? सेपरेट त्याचा वापर होतो का? नाही होत. त्याला कुणाच्या तरी सोबत यावं लागतं, लक्षात ठेवायचं. म्हणजे पहिलं पद जे असतं ना त्याला अर्थ नसतो, एवढं लक्षात ठेवा. पहिल्या पदाला अर्थ नाही, तर तो आहे अव्ययीभाव समास. आता याच्यामध्ये अजून थोडीशी वेगळी काही उदाहरणं असतात. हे आपण पाहिलं अर्घ हरघडी, गैरसमज. आता गाव गाव असं एक उदाहरण आहे. आता गाव या शब्दाला अर्थ आहे, मात्र गावला काही अर्थ आहे का? नाही. आता दार या शब्दाला अर्थ आहे, मात्र दारो याला काही अर्थ आहे का? नाही. असे तुम्हाला अनेक शब्द दिसतील, आपण त्याची पुढे उदाहरणे घेऊयात. म्हणजेच ही सगळे अव्ययीभाव समासाची उदाहरणं आहेत. मग अव्ययीभाव समासाच्या उदाहरणांमध्ये दोन तीन गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे काय आहे, जे बदलत नाही ते अव्यय. आता मला सांगा, या दरला किंवा या गावला हे जे शब्द आहेत यथा, बिन, गैर, ह्याला कुठलं लिंग आहे का? नाही. याला कुठलं वचन आहे का? नाही, बरोबर. म्हणजेच याला लिंग नाही, वचन नाही आणि हे शब्द बदलत पण नाहीत. म्हणजे यथाशक्ती कुणाच्याही सोबत आला किंवा बिन तक्रार कुणाच्याही सोबत आला, समजा बिन तक्रार किंवा आपण काय म्हणतो बिनलाजी है ना, किंवा हर घडी, गैरसमजचा अजून काय होऊ शकतं, आपण पुढे उदाहरणं पाहिलेली आहेत. दिवसेंदिवस, आता या दिवसेंचं वेगळं काही होतं का, बदल होतो का याच्यामध्ये? होत नाही. म्हणजे तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिलं तर ह्याचं जे पहिलं पद आहे ना त्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही कुणाच्याही सोबत आला तरी. दुसरं म्हणजे त्याला स्वतःचा असा काही अर्थ नसतो, म्हणजे तो सेपरेट वापरला जात नाही. ओके. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हा जो एक शब्द आहे ना हा मुख्य शब्द मानला जातो, म्हणजे यथा, बिन, हा तर हा मुख्य का मानला जातो, पहिलं पद मुख्य का, तर त्याच्यामुळे त्या शब्दाला अर्थ तयार होतो किंवा त्याच्यामुळे त्या शब्दाचा अर्थ बदलतो सुद्धा. म्हणजे समज हा शब्द आहे त्याला गैर लावल्यामुळे त्याचा अर्थ चेंज झाला, किंवा घडी ह्या शब्दाचा अर्थ हर घडी, प्रत्येक क्षणी है ना, त्याच्यामुळे अर्थ चेंज झाला. I hope की तुम्हाला अव्ययीभाव समास समजला असेल. आता अव्ययीभाव समास जर तुम्ही नियमांनुसार समजून घ्यायला गेले की मग पहिलं पद मुख्य कसं वगैरे, तर खूप जास्त कन्फ्युजन होतं. मी ज्या ह्या तीन ट्रिक सांगितल्या आहेत या ट्रिकनुसार तुम्हाला त्यातली जी सोपी ट्रिक वाटते वाटते ती सोपी ट्रिक उचलायची. लक्षात ठेवायचं याच्यामध्ये एकच शब्द महत्त्वाचा असतो, म्हणजे शक्ती हा शब्द आहे आणि ह्या दुसऱ्या शब्दाला काही अर्थ नाही. एवढं जरी लक्षात ठेवलं तुम्ही तरी अव्ययीभाव समास समजून जाईल. आता आपण याची काही उदाहरणं पाहूयात. आता समजा उपसर्ग जो लागलाय आ, याच्यापासून काय काय तयार झालंय, आजन्म है ना, आमरण, आजीवन, बरोबर. जीवन हा सेपरेट शब्द आहे, मात्र आजीवन म्हणजे जीवनभर अर्थ बदलला. बरं, या आला वेगळा काही अर्थ आहे का? नाही, बरोबर. आता पुढे प्रतिक्षण, प्रतिदिन, प्रतिमास, म्हणजे ह्याचा सुद्धा अर्थ बदलतोय शब्दांचा. मास आहे पण प्रतिमास, प्रत्येक मास. ओके, तुम्ही एवढं जरी लक्षात ठेवलं ना की या पहिल्या शब्दाला काही अर्थ नाही तरी पण येतंय. आता आपण गावोगाव, दारोदार है ना, घरोघर, या घरला तर अर्थ आहे, मात्र घरोला काही अर्थ आहे का? नाही. ओके, गल्लीला अर्थ आहे, मात्र गल्लोला काही अर्थ आहे का? नाही. गल्लो गल्ली, पण आपण तो शब्द सामासिक शब्द म्हणून वापरतो. गल्लो गल्ली म्हणजे काय, प्रत्येक गल्लीमध्ये. ठीक आहे, I hope की तुम्हाला हे समजलं असेल, अव्ययीभाव समास समजला असेल. आता आपण काय शिकलो रे, समासाचे कोणकोणते प्रकार आहेत तेवढे फक्त माहिती करून घेतले आणि अव्ययीभाव समास आपण सोप्या पद्धतीने शिकलेलो आहोत. आता ह्याच्यावरची उदाहरणं तुम्हाला सोडवायची आहेत. आता यानंतर आपली बाकी जे सगळे समास आहेत, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास, तसं पाहिलं तर अव्ययीभाव समास हा सगळ्यात सोपा समास आहे ओळखण्यासाठी. बाकीच्या समासामध्ये काही ट्रिक्स आहेत, काही एक्सेप्शन्स पण आहेत, ते पण आपण शिकणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अभ्यास मात्र नक्की सुरू ठेवा. Thank you so much.